नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ पण खूप खास आहे बरं का, कारण हा स्ट्रीट स्टाईल असला तरीही तितकाच पौष्टिकही आहे, तितकाच चमचमीत आहे आणि सगळ्यांना आवडणारा असा खास पदार्थ आहे आणि तो म्हणजे street style Kolkata egg roll. घरी कसा करायचा आहे चला बघूया. एक कप कणिक घ्यायची, अर्धा कप मैदा, त्यातलं थोडासा बाजूला राहू दिला आहे मी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा तूप. आता हे आपल्याला तूप आणि मीठ पिठाला एकत्र करून छान चोळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. असं चोळून घ्यायचं हाताने आपल्याला. आणि पाणी घेतलं तर पाणी घालताना मात्र थोडं थोडं करत हे आपल्याला पीठ भिजवायचं आहे. एकदम पूर्ण पाणी घालून द्यायचं नाही, नाहीतर एकदम सैल होऊन जाईल हे पीठ. तर आपल्याला हे पीठ एकदम मीडियम कन्सिस्टन्सीचं, म्हणजे जास्त घट्ट नको, एकदम कडक पिठाचा गोळा आणि एकदम सैल पण नको आहे, असं पीठ भिजवायचं आहे आपल्याला मऊसर. तर त्याच्यासाठी तिंबून घेणं पण याला महत्त्वाचं आहे, कारण मग याचे पराठे छान होतात, फ्लफी होतात, फुलतात छानपैकी. आणि मैद्यामुळे त्याला थोडी लवचिकता मिळते, म्हणून मी मैदा वापरलेला आहे थोडासा. आणि घरी करतोय म्हणून जरा पौष्टिक हो म्हणून कणिक पण वापरली आहे. तर तुम्ही पूर्ण मैदा किंवा पूर्ण कणिक असं दोन्हीपैकी काही वापरू शकता. तेल लावून छान पीठ मळून घ्यायचं आहे, तिंबून घ्यायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे. जास्तीत जितका जास्तीत जास्त वेळ तुमच्याकडे असेल तेवढं जास्त छान. एक दीड तास असेल तर उत्तम. माझ्याकडे थोडा वेळ कमी होता म्हणून मी फक्त पंधरा वीस मिनटं याला झाकून ठेवलं आहे. एवढ्या पिठाचे चार गोळे होतात आणि चार माणसांना एक एक पराठा आरामात पुरतो. खरणे खूप पोटभरीचं खाणं होतं, त्याच्यामुळे तुम्ही पण शक्यतोवर एवढ्या पिठाचे करू शकता चार माणसांसाठी. तर कारण हा पराठा खूप मोठा लाटायचा असतो आणि गोळा पण छान मोठा घ्यायचा तुम्ही. तर आतून आपण याला थोडंसं तूप किंवा तेल याच्यापैकी तुम्ही काही लावू शकता. आणि थोडंसं ते लावताना पीठ पण घाला. पीठ घालण्याचं कारण असं आहे की हा पराठा जेव्हा आपण बंद करतो आणि मग लाटतो आणि छान भाजतो तेव्हा तो खूप फुगतो आणि आतून पण फ्लफी आणि छान होतो. त्यामुळे हे नक्की तुम्ही करून बघू शकता. कुठलाही पराठा करतानाही तुम्ही करून बघू शकता. असा पराठा छान मोठा लाटून घेतला आहे आपण, कारण याच्यामध्ये आपल्याला हा एग रोल करतोय तर आपल्याला एक ऑमलेट पण घालायचं आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे पराठा मोठाच लाटा शक्यतो. दोन्ही बाजूंनी आपल्याला तेल किंवा तूप लावून याला भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजायचं आहे छानपैकी. तर तुम्ही या पद्धतीने पराठे सगळे आधी करून ठेवून देऊ शकता किंवा याच वेळेला पराठ्यावर तुम्ही ऑमलेट पण घालू शकता, जसं म्हणजे स्ट्रीट स्टाईल गाड्यांवर करतात त्या पद्धतीने. मी ती पण पद्धत तुम्हाला दाखवते आहे पुढे, पण आधी आपण थोडेसे पराठे हे बनवून घेऊया एक दोन. हे बघा छान फुगतात ते पराठे आणि छान होतात. तुम्ही असे नुसते पण खायला करू शकता कुठल्याही याच्यासोबत. लहान मुलांना हा खूप आवडीचा पदार्थ असतो, कारण त्यांना असं पटकन खायला हवं असतं, हातात धरलं आणि पटापट खाल्लं.
तसं खाणं मुलांना खूप आवडतं. त्यामुळे हा मुलांना आवडणारा पदार्थ आहे. याच्यात तुम्ही खूप व्हेरिएशन करू शकता, वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता, जे सॉसेस मुलांना आवडतात ते करू शकता, चीज वगैरे ॲड करू शकता. तर म्हणजे जी आवड असेल त्याप्रमाणे तुमच्या घरातल्या माणसांची त्याप्रमाणे तुम्ही याच्यात खूप व्हेरिएशन्स करू शकता. जितकं हेल्दी बनवायचं असेल त्या पद्धतीने बनवू शकता किंवा जितकं तुम्हाला स्ट्रीट स्टाईल बनवायचं असेल त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे हा पदार्थ खूपच आपल्या जवळचा होऊन जाऊ शकतो. तर नक्की ट्राय करा. आता हे पराठे दोन तीन तयार केल्यानंतर मी काय करते आहे तर एका छोट्या बाउलमध्ये एक अंडं घातलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी दोन पण घेऊ शकता एका पराठ्यासाठी अंडी, म्हणजे ते जास्तच पोटभरीच होईल. चवीपुरतं फक्त मीठ आणि मिरपूड मी याच्यात घातलं आहे. एकदम बेसिक ठेवलं आहे मी याला. तुम्ही ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरेगानो किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर किंवा अगदीच काय तर पावभाजीचा मसाला घालूनसुद्धा ट्विस्ट देऊ शकता आणि असं ऑमलेट घालू शकता. हे बघा, स्ट्रीट स्टाईल अशा पद्धतीने घालतात. आत्ता व्हिडिओत जे दिसतं आहे तुम्हाला की त्याच्यावर डायरेक्ट ते ऑमलेट घालतात आणि मग हे असं पलटवून घेतात पराठा. दोन्ही बाजूंनी तो छान होतो, ऑमलेट पण छान होतं आणि पराठा पण एकदम क्रिस्पी होतो. तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. या ऑमलेटमध्ये मी मिरची पण घातली आहे, थोडा पावभाजी मसाला पण घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही असे वेगवेगळे व्हेरिएशन करू शकता. मुलांना वाटत असेल तर नुसतं मीठ, मिरपूड आणि चीज घालून पण तुम्ही ऑमलेट करू शकता. तर तो तसा स्ट्रीट स्टाईल केलेला पराठा होता, एग रोल होता. आता आपण साधं ऑमलेट घातलं आहे, जे आधी साधे पराठे केले होते त्याच्यासाठी. याच्यात फक्त मीठ आणि मिरपूड आहे एवढंच. तुम्ही याच्यात म्हटल्याप्रमाणे आधी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळे व्हेरिएशन ऑमलेटमध्ये पण करू शकता. ऑमलेट दोन्ही बाजूंनी परतून झालं की मग त्याच्यावर पराठा घाला आणि परत एकदा त्याला तेल लावून दोन्ही बाजूंनी म्हणजे पराठा आणि ऑमलेट असं दोन्ही बाजूंनी परत परतून घ्या. ते छान चिकटतं पराठ्याला आणि मस्त होतात हे एग रोलचे पराठे. नुसता असा पराठासुद्धा आपण खाऊ शकतो आणि हे इतकं सोपं खाणं आहे हातात घेऊन की कोणालाही ते नक्कीच आवडण्यासारखं आहे. घाईच्या वेळेत अगदी सोपं होतं हे. अशा पद्धतीने आपण हे सगळे एग रोल बनवून घेऊ शकतो आणि मग ते रेडी करू शकतो खाण्यासाठी आणखी. तर हे बघा, या पद्धतीने किती सुंदर दिसतं ते ना. तर अशा पद्धतीने आपले हे सगळे एग रोल तयार झालेले आहे आणि मी याच्यासाठी छान भाज्या चिरून घेतल्या होत्या. लांबसर असा पातळ कांदा, थोडीशी सिमला मिरची, काकडी, कोथिंबीर आणि हे मध्ये जे आहे वाटीत ते आहे चाट मसाला. तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जे आवडतं ते व्हेरिएशन करा, मसाले घाला, भाज्या वेगवेगळ्या वापरा, पनीर, टोफू, सिमला मिरची, वेगवेगळ्या रंगाच्या ढोबळ्या मिरची आणि मशरूम वगैरे पण वापरू शकता. मी थोडासा कांदा या रोलमध्ये चीज घातलं आहे, कोथिंबीर, चाट मसाला आणि हे मेयो डीप आहे ते पण घातलं आहे. तर हे बघा, असे वेगळे रोल्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि घरातच सगळ्यांना वेगवेगळे व्हेरिएशन एका वेळेला पण देऊ शकता. हा रोल तयार झाल्यानंतर मी याला छानपैकी बटर पेपरमध्ये रोल केलं आहे, जेणेकरून खाताना आणखी मज्जा येईल. तर असं पण तुम्ही करून डब्यामध्ये पण मुलांना देऊ शकता. आणि आता जर उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे तेव्हा तुम्ही संध्याकाळच्या खाण्याच्या वेळेला पण त्यांना देऊ शकता, इव्हन सकाळच्या ब्रेकफास्टला पण. आता दुसऱ्या याच्यामध्ये मी सिमला मिरची वगैरे पण घातलेली आहे आणि यावेळेला तुम्ही याच्यामध्ये चिली सॉस वगैरे पण ॲड करू शकता, ते मुलांना आवडत असेल तर. चिली फ्लेक्स पण ॲड करू शकता, चीज पण घातलेलं आहे मी थोडंसं, तर ते पण तुम्ही देऊ शकता मुलांना. तर असं हे एकदम पोटभरीचं, पौष्टिक, रंगीबिरंगी आणि दमदमीत असं छानसं खाणं आहे. तर नक्की ट्राय करा हा egg roll, Calcutta egg roll आहे आणि घरी असा तो छान पद्धतीने करता येतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कळवायला विसरू नका. कृती करून बघितल्यानंतर, पदार्थ करून बघितल्यानंतर कमेंट पण करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बेल आयकनला पण क्लिक करा. भेटूया पुढच्या भागात अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.